श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता आम्ही आलेलो आहोत जुडिओमध्ये. तर कशासाठी बघा, तर दिवाळी होऊन एक महिनासुद्धा झाला नाही, पुन्हा खरेदीसाठी आम्ही आलेलो आहोत. तर मानससाठी काहीतरी खरेदी करायची आहे. का करायची आहे आता हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर जुडिओला लागूनच व्ही टू आहे, व्हरायटी आणि व्हॅल्यू. तर तिथं देखील आम्ही पाहिलं, पहिलं जुडिओमध्ये पाहिलं, त्यानंतर मग इथं आलेलो आहोत. तर इथं बघूया काय काय आहे, क्वालिटी कशी आहे, तर काय घेणार आहे हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला आता वरच्या मजल्यावरती जाऊया. तिथं आहे जेंट्ससाठी, तर खालच्या साईडला लेडीजसाठी होतं. तर वरच्या साईडला बघूया मुलांसाठी काय काय आहे. तर बघा इथे खूप छान छान असं मुलांचे ड्रेस, शर्ट वगैरे लावलेले आहेत. तर जे मानसला हवं होतं ते इथं सापडलं. तर त्याला घ्यायचं होतं ब्लेजर. तर त्याच्या शाळेमध्ये बक्षीस वितरण सोहळा आहे, त्यावेळी त्याला वरती स्टेजवरती जिथे प्रमुख पाहुणे बसतात तिथं बसवणार होते, कारण त्यांचं एक मंत्रिमंडळ बनवलेलं होतं, त्यामध्ये सात ते आठ मुलं होती, त्यामध्ये त्याला घेतलं होतं. त्यामुळे मॅडमांनी सांगितलं होतं फोन करून की त्याला ब्लेजर घेऊन या म्हणून, म्हणून मग आम्ही घेण्यासाठी गेलो होतो. तर इथं बघा मानसला एक ब्लेजर घेतलं. तर मानसचे बाबा काही वरती आले नाहीत, खालीच बसले होते ते गाडीमध्ये. आम्ही दोघंच वरती बघण्यासाठी आलो होतो काय घ्यायचं काय काय आहे ते. तर इथं ब्लेझर एक छान वाटलं म्हणून घेतलं. तर त्याला मी ट्राय करण्यासाठी सांगितलं होतं, तर त्यानं ट्राय केलं आणि त्याला अगदी व्यवस्थित बसत होतं. थोडंसं मोठं होत होतं पण तितकं पाहिजेत, कारण मग ह्याची उंची खूपच वाढायला लागली आणि मग एक पाच सहा महिने गेले की पुन्हा त्याला कपडे येत नाहीत, त्यामुळे अगदी थोडंसं मोठं होतं म्हणून ते मी त्याला घ्यायला लावलं. त्यानंतर आम्ही गेलो दुसरीकडे. तर इथे तुम्ही कपडे पाहू शकता, खूप छान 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 अशी व्हरायटी होती. मला तर इथं खूप छान असे लहान मुलांचे कपडे आवडले. तर चला आता जाऊया काउंटरवरती बिल करण्यासाठी.
साईज कन्फर्म आहे ना मॅडम?
हम्म, घालून बघितला. तर बघा ब्लेजर घेऊन तिथून बाहेर पडल्यानंतर मग आम्ही गेलो सँडल घेण्यासाठी, कारण त्याचं सँडल देखील आजच तुटलं होतं. पहिला एका दुकानात गेलो तर तिथं लहान मुलांचं दुकान होतं. दरवर्षी आम्ही ह्याला तिथं सँडल घेतो, पण ह्याचे पाय आता इतके मोठे असे पसरडे झालेत काय सांगायलाच नको. तिथं एक देखील सँडलला बसलं नाही, त्यामुळं पुन्हा आम्ही दुसऱ्या मोठ्या जेंट्सचं दुकान असतं तिथं गेलो. तर तिथं ह्याला साईज दाखवली सहा आठ, तर आठ नंबर चप्पल ह्याला पायाला व्यवस्थित बसलं. तर तिथं आम्ही सँडल ते घेतलं.
त्यानंतर गेलो बेकरीमध्ये, कारण दुसऱ्या दिवशी त्याची सहल देखील जाणार होती, त्यामुळे त्याला काहीतरी खाऊ हवा होता. तर त्याला खाऊ घेतल्यानंतर बघा, हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. आम्ही निघालेलो आहोत मानसच्या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी. तर ड्रेस वगैरे घालून मी रेडी झालेली आहे आणि आम्ही निघालोय मानसच्या शाळेकडे, कारण मानसचा आज आहे बक्षीस वितरण सोहळा, त्यामुळे त्या त्याला बक्षीस मिळणार आहे. आणि आणखीन काही खास आहे तुम्हाला तिथे गेल्यानंतर मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर त्याच्या ते शाळेमध्ये नसून नाट्यगृहामध्ये बक्षीस सोहळा ठेवलेला आहे, तर तिथं आपल्याला जायचं आहे. तर आत्ता वाजलेले सकाळचे नऊ. तर मी स्वयंपाक वगैरे सगळं थोडाफार आवरलेलं आहे, कारण दुपारी आम्हाला गाडीचे किल्ले घेतलेत काय, तर तिथं आम्हाला बघा दुपारी यायचं आहे आणि दुपारी आल्यानंतर आणि परत जायचं आहे गॅदरिंगसाठी. तर चला पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर बघा, यांच्या मित्रांचा मुलगा देखील त्या शाळेत होता, तर त्याला घरी सोडण्यासाठी कोण नव्हतं, त्यामुळे त्याला देखील घेतलं आणि आम्ही बघा शाळेमध्ये पोचलो. तर बघा, नाट्यगृहामध्ये खूप छान अशी तयारी केली होती. इकडं बक्षीस वगैरे सगळे ठेवलेले आहेत, ते ज्यांना द्यायचे आहेत. तर आत्ता इथे बघा आलेले आहेत बाहेर प्रमुख पाहुणे, तर त्यांचं स्वागत वगैरे इथं होत आहे. तर इथे फोटो वगैरे देखील काढायचे आहेत. तर इथे बघा, जे ब्लेजर घालून ही आठ दहा मुले उभारलेली आहेत, त्यामध्ये मानस देखील आहे. तर त्यामुळे त्याला आम्ही ब्लेजर घेण्यासाठी गेलो होतो काल. तर बघा, खूप छान असा मानस दिसत होता आणि अगदी असा मोठा दिसत होता सातवीच्या मुलांसारखा. तर बघा, तो उभा राहिला इथं त्या प्रमुख पाहुण्यांच्या जवळ. तर खूप छान वाटत होतं त्याला हा ड्रेस घातलेला बघून. आणि त्याच्या ज्या वर्ग शिक्षिका आहेत त्यांना देखील खूप छान वाटलं हा ड्रेस घातलेला बघून. त्या म्हणाल्या, उद्या अधिकारी जेव्हा होशील त्यावेळी असा ड्रेस घालूनच मला भेटायला यायचं. तर मानस काय बोलत नव्हता, लाजला फक्त. तर खरंच खूप छान वाटत होता. तर इथे बघा, ज्या मुली वगैरे सगळ्या नटल्या होत्या, तर काही मुली होत्या त्या अशा नऊवारी नेसून आल्या होत्या आणि मुलांना असं ब्लेजर घालून यायला सांगितलं होतं पाहुण्यांच्या स्वागतासाठी. तर ही ही मुलं ही स्टेजवरती त्या पाहुण्यांच्या बरोबर बसणार होत्या आणि ह्या मुली तिथं बक्षीस वगैरे आणून देण्यासाठी तयार झालेल्या होत्या. तर यांचे सगळ्यांचे इथे फोटो व्हिडिओ वगैरे सगळ्यांनी केले. तर खूप छान असं एक अभिमानास्पद एखादी अशी गोष्ट वाटते की आपल्या मुलाला त्यामध्ये घेतलं आणि खरंच खूप छान वाटत होतं मला देखील.
विष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषा।
सुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
तर इथे बघा पाहुण्यांच्या हस्ते दीप उज्ज्वल करण्याचा कार्यक्रम झाला. तसेच सरस्वतीच्या फोटोला त्यांनी वंदन वगैरे सगळ्यांनी केले आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर हा मानस बघा आमचा स्टेजवरती कसा बसलेला आहे. तर त्याचं फोटो मी काढायसाठी कधीपासून बघत होते. मग तिथं समोर जे दोन खुर्चीवरती सर बसले होते ते उठल्यानंतर मी मग त्याचा व्हिडिओ थोडासा करून घेतला, कारण मग ते सर बसल्यानंतर ते पाठीमागं काही दिसतच नव्हतं.
चौतार मॅडम यांचे स्वागत अतीत जमादार यांनी करावे.
तर बघा स्टेजवरती जी मुलं बसली होती त्यांच्या हस्ते त्या प्रमुख पाहुण्यांचं एक एक करत असं स्वागत करत होते. तर मानसच्या हस्ते सुद्धा एका प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. मी तेवढं शूट केलं, बाकीच्यांचं काही सगळं शूट केलं नाही.
सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. मार्गदर्शक शिक्षक भाईली विभाग प्रमुख केंगार सर व जमादार सर यांनी स्टेजवर यावे. थांबली नाही पाहिजे.
गणेश वेटाळे, हर्षवर्धन निकम. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करावे.
तर बघा मानसला इथं चार परीक्षेमध्ये त्याचे नंबर आले होते, त्याचे त्याला इथं चार बक्षीस मिळाले. तर बक्षीस म्हणजे वह्याच होत्या. याआधी त्यांनी शाळेमध्ये त्यांना ते शील्ड किंवा जे ट्रॉफी असते ती दिलेली आहे घरामध्ये, तुम्हाला मी ते देखील दाखवेन. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.